अजून एक कोल्हापूरला मी जाऊन आले आणि कोल्हापूरलासुद्धा एक मला जाणवलं असं की एखाद्या वेळेला शाहू महाराजांना जर का बिनविरोध उभं केलं असतं किंवा त्यांना अपक्ष म्हणून उभं केलं असतं तर ती निवडणूक बिनविरोध झाली असती. परंतु केवळ राष्ट्रवादी काँग्रेसला त्याचं श्रेय पाहिजे असल्यामुळे त्यांनी शाहू महाराजांचा बळी दिला असं मला वाटतं. याचं कारण असं की तिथे आता काही लोक आम्हाला असेही भेटले की इतके शाहू महाराजांचे उपकार आहेत म्हणून आम्ही आता त्यांचे पूर्वीचे जे वारस आहेत त्यांनी केलेले उपकार म्हणून आता मतदान देणार आहे. तर मला असं वाटतं की निवडणूक ती शेवटच्या टप्प्यामध्ये आली असली तरीसुद्धा पूर्वीच्या पिढ्यांमधून केलेले उपकारांबरोबर आत्ताच आपण भविष्य वर्तमान याच्यात काय काम करतो आहे याच्यानुसार निवडणुकीमध्ये ठरत असतं. माझ्या मनात अतीव आदर आहे राजे महाराजांना, संभाजीराजांना, शाहू महाराजांबद्दल अतीव आदर आहे. पण हा आदर असला तरी तो आदर आणि मतपेटीमध्ये आपला अधिकार या दोन गोष्टींच्यामध्ये फरक आहे. आणि या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की या प्रत्येक ठिकाणचे जे वेगवेगळे मुद्दे आलेले आहेत त्या मुद्द्यांच्यावरती उमेदवारांनी काय काम केलं आहे हे जर का पाहिलं आपण तर प्रत्येकाचं त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम आहे. त्यांनी त्यांच्या पक्षातर्फे त्यांची उमेदवारी जाहीर करून टाकली ना. इतर पक्षांशी चर्चा विचारविनिमय जो करायला पाहिजे होता तो झालेला नाही. आणि संभाजी महाराज ज्यावेळेला उभे होते त्यावेळेला जसं ते सर्व पक्षांना भेटले, तर इथे महाराज स्वतः भेटले नाही तरी त्यांच्या वतीने जरी कोणी बोललं असतं तरीसुद्धा त्याचा एक परिणाम होऊन सर्व पक्षांनी मिळून निदान विचार केला असता. आज काय केलं त्यांनी, आपल्याकडे एक जी म्हण आहे पुष्ट अगेन्स्ट बॉल, म्हणजे एक स्वतः भूमिका घ्यायची म्हणजे दुसऱ्याला त्याच्यामध्ये कोंडीत पकडायचं. तर असं राजकारण गादीबरोबर आणि संस्थानांबरोबर योग्य नाही आहे असं माझं म्हणणं आहे.
त्यांनी कुठली चर्चा केली नाही म्हणून तुम्ही उमेदवार दिला. जर चर्चा केली असती.
चर्चेचा प्रश्न नाही, एक प्रक्रिया असते. एखादा उमेदवार कोण उभं करतं तर ज्याला असे आपण एक वेगळ्या प्रकारचं स्थान असणारे उमेदवार जेव्हा आपण उभं करतो त्यावेळेला सगळ्यांशी चर्चा विचारविनिमय करून जर का नाही म्हणाले असते लोक तर गोष्ट वेगळी होती ना.
समजा त्यांनी चर्चा केली असती तर तुम्ही प्रतिसाद दिला असता
पण संजय राऊत.
नाही, पण राजकारणामध्ये जर तरला अर्थ काही नसतो.
सकारात्मक?
परंतु संभाजी महाराजांना ज्यावेळेला उमेदवारी दिली होती यांनी, भाजपने उमेदवारी म्हणण्यापेक्षा समर्थन दिलं होतं राष्ट्रपती याच्यामध्ये, त्याच्यानंतर आता त्यांच्यावरती जहरी टीका झालेली आहे.
जहरी टीका झालेली त्यांच्यावरती. आणि आता पंतांची मदत घ्यावी लागते, म्हणजे एक वेगळ्या प्रकारची त्याला वैचारिकसुद्धा कडवटपणा आहे त्याच्यामध्ये जो आहे तो. त्याच्यामुळे काय झालं असतं किंवा नाही याच्यावर बोलण्यापेक्षा मी एक वस्तुस्थिती मांडते. आणि शेवटी कोल्हापूरची जागा कोणाची होती? कोल्हापूरची जागा शिवसेनेची आहे, मग ती आमची पण आहे आणि आता त्यांची झाली असती तर त्याची तुझं ते माझं घ्यायची तर सांगली घ्यायची होती ना, मग दुसरे कोणी घेऊन उमेदवार. आणि मग शाहू महाराजांचं नाव याच्यासाठी त्यांनी घेतलं की जेणेकरून इतरांना विरोध करता येणार नाही, आणि मग त्याच्यामुळे सांगली मग आता दिल्यासारखी दाखवली, म्हणजे वाद वाढवला परत. सांगलीमध्ये शिवसेनेचा एकही नगरसेवक नाही, सांगलीमध्ये शिवसैनिक चांगले आहेत पण नगरसेवक नाही, जिल्हा परिषद प्रतिनिधी नाही. अशाला सांगलीच्या नावाने सगळं कार्यकर्त्यांची सुद्धा दिशाभूल करण्याचं कारणच नव्हतं ना.
पण ज्यावेळेस शाहू महाराजांची उमेदवारी घोषित झाली त्यावेळेस संजय राऊतही म्हणाले होते की ही निवडणूक आहे ती बिनविरोध करावी, असं त्यांनी त्यावेळेस स्टेटमेंट केलं होतं.
शरद पवार आणि संजय राऊत यांच्यामध्ये फार मोठं अंतर आहे, फरक आहे दोघांच्या नेतृत्वामध्ये.
तुमची अपेक्षा की पवारांनी तसं आवाहन करणं अपेक्षित होतं?
कार्यपद्धती म्हणून त्यांनी प्रयत्न तरी करायला होता. असं समन्वय करण्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे. राहुल बजाजच्या वेळेला त्यांनी समन्वय केला होता, सुप्रिया त्यांच्या वेळेला समन्वय केला होता आणि शिवसेनेची मतं त्यांना दोन्ही वेळेला मिळाली होती. बाकीचे भाजपने सुद्धा राहुल बजाज यांच्या वेळेला बिनविरोध केली होती ना निवडणूक.
आता बळीचा बकरा पवारांनीच केले शाहू महाराजांना असं म्हणायचं.
असं वाटतं मला निश्चित.